अरे मनोज जरांगे खुळखुळ्या तू 10%. खाली मुंडक वर पाय. गोपीनाथराव मुंडे साहेबांना एकदा तुमच्या आमच्यातल्याच माणसांनी प्रश्न विचारला, मुंडे साहेब तुम्ही देशाचं नेता झाला, तुम्ही ह्या जनतेला काय दिलं? तुमची माणसं तर ऊस तोडायला जाते ती. गोपीनाथराव मुंडे तिथं बोलले, भलेही मी त्यांच्या हातातला कोयता अजूनपर्यंत सोडवू शकलो नाही, पण त्यांच्या मनामध्ये मी विश्वास दिला, स्वाभिमान दिला. हे ओबीसीचं कार्ड आहे. या राज्यकर्त्या लोकांना 10% मताची जर काळजी पडली असेल तर आमच्याकडे 60% ओबीसीची मत आहेत. अरे गाव गाड्यामधली यात्रा पगड जातीची माणसं आता बोलायला लागलेत, आता चालायला लागलेत, आता घोषणा द्यायला लागलेत, लाखोच्या संख्येने रस्त्यावर यायला लागलेत. अरे मनोज जरांगे खुळखुळ्या तू 10%. खाली मुंडक वर पाय. आता नको, आता नको. तुम्ही आम्ही माणसं संविधान मानणारी माणसं आहोत, बरोबर की नाही? हे बघा, एक मिनिट सांगतो ऐका, एक मिनिट. हे बघा, यांनी 56 मोर्चे काढले. आमच्या ओबीसीच्या एका नेत्यानं, एखाद्या नेत्यानं अशी मागणी केली, 56 मोर्चामध्ये अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून कुणी मोर्चे काढले? अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, आम्हाला आरक्षण दिलं. गाव गाड्यातल्या 18 पगड जात या मराठवाड्याच्या भूमीमध्ये नामांतराच्या प्रश्नावरती मराठवाड्यामधल्या माझ्या दलित बांधवांची घरं जाळली जात होती. त्यावेळी कळमनुरीमध्ये एक माणूस, त्या माणसाचं नाव आहे विठ्ठलराव नाईक, दलित बांधवांच्या घरापर्यंत गेला. बैलगाडीमध्ये, बैलगाडी होती त्यावेळची, सगळ्या माणसांना एकत्रित केलं, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. ज्या माणसाच्या नावावर साधा अकाउंट नव्हतं, 4 ते 5 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्याच कळमनुरीमध्ये सातव असतील, घुगे असतील, अरे ही सगळी मंडळी आहेत. ओबीसीचा बालेकिल्ला आहे, ओबीसीचा बालेकिल्ला आहे, कारण इथली जनता स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी. अनेक महाराष्ट्र, हे बघा मुख्यमंत्री महोदय, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आहोत, आजही विश्वास ठेवून आहोत, आजही आमचा तुमच्यावर विश्वास आहे. वडकुते साहेब, तुम्हाला आम्हाला एक भलं मोठं डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीला जायचंय. जायचं की नाही? जायचं की नाही? आता पुढचं ऐका, पुढचं. मुख्यमंत्री महोदय, घुगे साहेब कुठे आहेत? घुगे साहेब कुठे आहेत? साहेब पुढे एक हो, आपण मागे राहून कसं चालेल? माझं म्हणणं काय आहे, हे बघा, हा महाराष्ट्र बघायचा आहे का तुम्हाला? मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला महाराष्ट्र बघायचा असाल, मी नेहमी माझ्या भाषणामधून सांगतो, महाराष्ट्र कुणाच्या बापाची जहागिरी नाही. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, पोहरा देवीला चला, तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल. भगवान गडावर चला, तिथं तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल. तुम्हाला माळेगावच्या खंडोबाला चला, तिथं तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल. जेजुरीच्या खंडोबाला चला, नाहीतर आरेवाडीच्या बिरोबाला चला, नाहीतर मढीला मढीला भटक्यांची पंढरी ज्या गडाला म्हटलं जातं त्या मढीला चला, तुम्हाला 18 पगड जाती बघायला मिळतील. मग अरण आहे, मग चौंडी आहे, मग कटगुण आहे, मग नायगाव आहे, नरसी नामदेव आहे, गंगाखेड आहे. मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या पदस्पर्शानं पवन झालेला औंढा नागनाथ आहे. अरे आम्ही 18 पगड जातीची माणसं आहोत. कोणतरी झुंडीनं आलं तिथं मुंबईमध्ये लोकांना हिडीस प्रकारे. अरे आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. राष्ट्र, देव, धर्म, इथली माती, इथली नाती, इथली गोती. अरे आम्ही कधीही इथल्या मातीच्या विरोधामध्ये कुठल्या ओबीसीनं बंड केलं नाही. आम्ही झुंडीनं येऊ शकलो नाही, आम्ही मोर्चा काढू शकत नाही, असा तुमचा जर गैरसमज झाला असेल तर कळमनुरीमधनं हा एल्गार पुकारला गेलाय. घ्या तुम्ही पंचायत राजमधलं आरक्षण घ्या, पण वडकुते साहेब, एकही पक्षाचा प्रमुख ओबीसीची बाजू घ्यायला तयार नाही. आत्ता माणसं बोलायला लागलेत, आत्ता माणसं बोलायला लागलेत. माननीय भुजबळ साहेब नेहमी भूमिका घेतायत, त्यांना बदनाम केले जात आहे. तरुणांनो लक्षात ठेवा, माननीय विजयजी वडेट्टीवार बोलतायत, माननीय पंकजाताई आपल्या नेत्या बोलतायत, गावगाड्यातले तुमची आमची लोक बोलायला लागलेत. तुमची जर एकी दिसली ना तर मग तो माजी खासदार माने असो नाहीतर.